Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण कांद्यापासून अतिशय भन्नाट अशी आणि खमंग अशी रेसिपी पाहणार आहोत. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली देखील नसेल आणि पाहिली देखील नसेल, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. अगदी झटपट आहे, कमी वेळामध्ये आहे आणि ज्यावेळेस स्वयंपाकाचा कंटाळा येतो किंवा भाजीला काहीच नसतं त्यावेळेस ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवू शकता. कोणतीही भाजी करायची वेळ येत नाही, चपाती करायची वेळ येत नाही किंवा वरण भात करायची सुद्धा गरज लागत नाही, इतकी भन्नाट अशी ही रेसिपी तयार होते. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर बघा, त्यासाठी इथे मी एक कांदा घेतलेला आहे मोठ्या आकाराचा. तर कांदा इथे आपल्याला छान असं सोलून घ्यायचा आहे आणि बारीक पीसमध्ये कट करायचा आहे. जास्तीत जास्त कांदा बारीक कट करायचा आहे. जर तुमच्याकडे चॉपर कटर असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही इथे कांदा बारीक कट करू शकता किंवा हाताने सुद्धा अशा पद्धतीने अगदी झटपट असा कांदा बारीक होऊ शकतो. तर बघा, इथे कांदा इथं मी इथे छान असा बारीक कट करून घेतलेला आहे. तर इथे मी दोन व्यक्तींसाठी ही रेसिपी करत आहे, त्यानुसार इथे तुम्ही कांदा किंवा इतर गोष्टीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता कांदा आपला कट करून झालेला आहे, तो एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. यामध्ये बारीक कट करून घेतलेला अर्धा टोमॅटो घातलेला आहे. तर टोमॅटोसुद्धा आपल्याला शक्यतो लाल बघूनच घ्या. भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. आता यामध्ये आपण 2 ते 1.5 चमचे, म्हणजे मोठी पळी आहे ही, त्यानुसार इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा इतपत बेसन पीठ घालूया. बेसन पीठ घालणं अगदी ऑप्शनल आहे, पण बेसन पिठाने अगदी खमंग अजून ही रेसिपी तयार होते. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा हळद घालून घेऊया आणि अगदी थोडंसं बेडगी मिरची घातलेलं आहे. बेडगी मिरची पावडर घालणंसुद्धा ऑप्शनल आहे, फक्त याने रंग थोडाफार छान येतो. आता पाणी थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि बॅटर आपल्याला अशा पद्धतीने चमच्याने छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी काही वेळातच ही रेसिपी तयार होते आणि सकाळच्या नाश्त्याला म्हणा किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये किंवा मग मुलांच्या डब्यासाठी म्हणा अगदी झटपट तयार होते. रोजचा नाश्ता करायचा, पोहे उपमा खाऊन सर्वांनाच कंटाळा येतो, तर कधीतरी अशी पौष्टिक ही रेसिपीसुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. तर इथे बघा, बॅटर आपलं छान असं मिक्स करून घेते मी. पाणी एकदम घालू नका, नाहीतर बॅटर आपलं पातळ होऊ शकतं. अगदी थोडं थोडं करून यामध्ये पाणी आपल्याला घालायचं आहे. तर इथे मी पुन्हा थोडंफार पाणी घालणार आहे. तर मला पूर्णपणे 2 वाट्या पाणी लागलेलं आहे. तर बघा, अगदी अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे बॅटरची.
आता या बॅटरमध्ये आपल्याला एक फोडणी ओतायची आहे. जिरी, मोहरी, कढीपत्ता आणि कोथिंबीर ह्याची मी फोडणी करून घेतली होती, ती यामध्ये ओतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने फोडणी घातली की आपला पदार्थ अजून जास्त टेस्टी होतो, त्यामुळे नक्कीच ही फोडणी घालायला स्किप करू नका. तर बघा, फोडणी घालून झाली की पुन्हा आपण बॅटर छान असं मिक्स करूया आणि लगेचच आपल्याला ह्याची रेसिपी करून घ्यायची आहे. हे बॅटर भिजत वगैरे आपल्याला ठेवायचं नाही आहे. गॅसवरती तवा तापत ठेवलेला आहे. तव्याला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. सुरुवातीचा पहिला डोसा तुमचा चिटकू शकतो, पण नंतरचे डोसे अगदी सहज निघतात. तर बघा, बॅटर आपल्याला अशा पद्धतीने अगदी पातळ असं सोडून घ्यायचं आहे. याला तुम्ही डोसे म्हणू शकता, धिरडे म्हणू शकता, तुमच्या भाषेत याला काहीही तुम्ही बोलू शकता, पण अगदी पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आहे, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. आता यावरती झाकण ठेवून घेऊया. एक 3 ते 4 मिनटं तरी या डोशाला शिजायला टाईम लागतो. अगदी खरपूस आणि जाळीदार असा हा डोसा तयार होतो, त्यामुळे नक्की एकदा तुम्ही करून बघा. मुलांच्या डब्यासाठी म्हणा किंवा मग नाश्त्यासाठी अगदी झटपट तयार होणार आहे. आणि यामध्ये तुम्ही अजून जास्त भाज्यासुद्धा ॲड करू शकता. तुम्हाला जर गाजर वगैरे किसून टाकायचं असेल तर ते सुद्धा इथे तुम्ही टाकू शकता. तर बघा, थोडंसं वरनं तेल टाकून घेतलेलं आहे आणि दोन्ही साईडने डोसा इथे मी छान असा खरपूस होतोपर्यंत भाजून घेतलेला आहे. अगदी छान रंग येतोपर्यंत आपल्याला हा डोसा किंवा धिरडं भाजून घ्यायचा आहे. तर बघा, आपलं हे धिरडं झालेलं आहे. आता आपण अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा करून घेणार आहोत. अगदी कमीत कमी तेलामध्ये तुम्ही ह्याला तेल न लावता तूप वापरलं किंवा बटर वापरलं तरीसुद्धा चालेल. बटर वापरल्यामुळे सुद्धा ही रेसिपी अजून जास्त चवदार लागते. तर बघा, हे सगळे डोसे आपले तयार करून झालेले आहे. अगदी जाळीदार आणि अगदी पौष्टिक असा हा नाश्ता तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.